नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची ओढी पडल बा जेव्हा, सोडविना तेव्हा. कीर्तनारूपी सेवेकरिता जमलेले श्रोते सज्जन, परमेश्वर परमात्म्याच्या कृपेने, थोर संतांच्या आशीर्वादाने, तुम्हा सर्वांच्या सहकार्याने कीर्तनारूपी सेवेकरिता निवडलेला अभंग हे अकारण करुणावरून आलंय. भक्त काम कल्पद्रुम भगवान. ऐका, यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे साई गुणवर्य वसती जेथ असा असणारा म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगा ते चालिता. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ही ताकद ज्या जगाच्या मालकाकडं आहे, असा असणारा रुक्मिणी प्राण संजीवन पंढरीश पांडुरंग परमात्मा आणि त्यांचा अवतार म्हणजे ज्ञान्यांचे राजे, योग्यांची माऊली, साधकांचे मायबाप, भक्तांचे शिरोमणी, वैष्णवांचे अग्रगणित, अखंड समाधी घन, मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराया आणि त्यांना अत्यंत प्रिय असणारे विश्वसंत, विश्वभूषण, विश्वमान्य, विश्वाधिकार, चिन्मय स्वरूप असणारे अधिकार संपन्न साधो, देवमान्य संत, संत मान्य संत, जनमान्य संत, समुद्राची अथांगता, चांदण्यांची छाया, ममतेची माया, प्रेमाचे आगर, संयमाचे सागर असणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरू असणारे ज्ञानेश प्रिय तुकोबाराया. विठाला.